मालेगावात अवैध गर्भपात केंद्रावर धाड, बोगस डॉक्टरांसह चौघे पोलिसांच्या ताब्यात. मालेगावातील सोयगाव भागात सुरू असलेल्या अवैध गर्भपात केंद्रावर स्थानिक गुन्हे शाखा आणि जिल्हा आरोग्य विभागाने संयुक्त कारवाई करून मोठा पर्दाफाश केलाय. या कारवाईत बोगस डॉक्टरांसह चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील चौकशी सुरू आहे. सायंकाळी उशिरा ही कारवाई करण्यात आली. पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सोयगाव भागातील एका बंगल्यात अवैध पद्धतीने गर्भपात केला जात होता. त्यानुसार गुन्हे शाखेच्या पथकाने अचानक छापा टाकला. यावेळी बंगल्यात एका महिलेला गर्भपात प्रक्रियेदरम्यान रंगेहात पकडण्यात आले. कारवाई दरम्यान बोगस डॉक्टर, त्याला मदत करणाऱ्या दोन महिलांसह चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. तर गर्भपात सुरू असलेल्या महिलेला तातडीने पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या कारवाईनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या बंगल्यात अवैध गर्भपात सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. यावर आधारित पथकाने ही धाडसी कारवाई केली. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून चौकशीअंती आणखी काही धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे.